Shri Swami Samarth. कुठे गेलं तो मोल टमाटर आणायला? हा, आणि काय आणलं?
काय टमाटर अजून एक.
अरे बाबा बघू. हा थांब इकडं असं दाखवून ला जरा मागं सारखं मग दिसतंय गाईज लोकांना आपल्या. टमाटर, अरे बापरे, विहान गेला का नाही असं टमाटर दिसलं की घेऊन येतो या. छान आहेत का नाही मला आपल्या टेरेसवरचं टमाटर?
हा मी तू तू अरे ना सोबत
मी नंतर जाणार आहे, मला मला थकवा आलाय ना काम करून.
माझं टमाटर.
तर गाईज तुम्ही टेरेसवरचं बघितलंय मगाशी, आणि आता माझी गाईक चालली आहे बघा कशाची. हे बघा, मी लाल भाजीसाठी बटाटा चिरून ठेवलाय, इकडं लाल भाजी चिरत्या आणि इकडं काळं हुलगं शिजू घातल्यात. हे बघा, हे बघा आमटी करायसाठी काळ्या हुलग्याची आमटी करायची आणि इकडं लाल भाजी सुकी करायची. तर ही तयारी करून ठेवायची आणि शूटला उभा राहायचं. तर चला कॉमेडी व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्याकडे पोहोचणार आहे.
नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचं Shakuntala Bangale यूट्यूब चॅनलवर.
हा हे बघा, हा
आणि आज आम्ही बघा तुम्हाला गेटअप झालाय, मुलाचा बापाचा रोल मिळाला.
हा मुलाच्या, हा हा आणि मला पण मुलीच्या आईचा.
तर आता तर बघा ही सासूबाई बनणार आहेत आणि मी सासरे बुवा दुसऱ्या पार्टीतून.
हम्म हम्म दुसऱ्या पार्टीत आणि
आता बघूया कुठली कुठली पार्टी भेटत्या आणि कसा कार्यक्रम पार पडतोय बघूया, तुम्हाला भेटेल बघायला.
हा कसा कसा पार पडते बघायला नक्की भेटेल आणि बघत राहा छान छान व्हिडिओ.
आणि हे लाल भाजी करायला लागली,
आणि काय आयडिया असला तर तुम्ही पण सांगत जावा आम्हाला. चला तर गाईज बघा, लाल भाजीची पेंडी एकच होती, तर म्हणलं सगळ्याला पुरणार नाही, तर सगळ्याला पुरणार नाही. तर मी आयडिया कसा केला, मिरची आणि लसूण कुटून ठेवलेला होता, फक्त लाल मिरची हे लाल भाजी आणि बटाटा फटाफट चिरून घेतला. बटाटा खाली टाकला शिजायला थोड्याशा पाण्यात आणि त्याच्यावरच भाजी पण धुवून शिजाय घातली, वाफवली फक्त. वाफल्यानंतर मिरची आणि लसूणचा तडका दिला. तर लाल भाजी हवा आणि भरपूर पण झाली सगळ्याला एक एक घास यायसाठी, नाहीतर माणसं जादा आणि भाजी एक पिंडीची एवढी एवढी होणार, तुम्हाला तर माहीतच आहे किती होत्या. तर त्यात तीन बटाटा टाकला मोठा मोठा आणि भाजीला क्वांटिटी वाढवली भाजीची. आता काय ना काय असा आयडिया करायला लागतो आपल्याला. आपल्या बायकांना कसं असतंय, सगळ्यांना जीव घालायचं, सगळ्यांच्या ताटात पुरवठे आलं पाहिजे असं जेवण घालायला लागतंय करून. तर पुरवठे यायसाठी लाल भाजीचा मी असा आयडिया केला. एकच पेंडी होती, मग त्यात तीन बटाटा घातला आणि एकदम भरपूर झालेले. आणि आता करायचंय काय, काळ्या हुलग्याची आमटी. चला तर झाली भाजी तयार.
बघू कशी झाली.
<laughs> झाली का नाही?
हम्म, मस्त.
आता भात पण शिजला इकडं, इकडं भात पण शिजलेला आहे. हे बघा इकडं काळं हुलगं पण शिजलेलं आहे. चला आता आता झालं असलं तर तिकडं शूटला जायचं.
तर बघा गाईज, तयारी चालू आहे बघा कॉमेडी व्हिडिओची, म्हणून लवकर स्वयंपाकाला लागलो. स्वयंपाक झाला आणि आता सगळेजण हे बघा रेडी बसल्यात. हे बघा चिल्लर पार्टी पण, हे बघा ती बघा तिथं बसला एक. हां, आणि इकडे हे नवरदेव बघा, नवरदेव चाललंय सेटिंग लावायचं. <laughs> आणि इकडं बघा ही न नवरदेवाची आई वडील आणि ती नवरदेवाचा छोटा भाऊ आहे.
तिकडे जा सोफ्यावर.
हां, <laughs> आणि हे आहे का नाही, हे
इथं बसूया.
कन्याला इकडे बसलो.
हे नवरीच्या वडील आहेत.
अरे लगा आता तर आयचा हा. अरे लगा आता
तर काय बघा साडेआठ वाजत आल्या आणि आत्ता आमचं शूट संपलंय. तर चला आता आम्ही जेवणार आहे. चला आता कसा वाटतोय व्हिडिओ बघून नक्की सांगा.
चलो शूट तो हो गया. इधर सब है, इधर लाइट है, इधर हम है,
हा, और इधर नवरदेव है. हा,
इधर पाणी कम है.
इधर पानी, भूख लगी है पप्पा को. चला
काय काय काढ किती ते लावू शकता.
झालं काय?
हे गोष्ट लाव किती बाहेर. गाईज आज बघा मम्मीचं काय चालू आहे इकडं, शेंगदाण्याचं लाडू बनवायचं चालू आहे. गूळ शेंगदाण्याचं सगळं मुलांना वगैरे चांगलं असते, सगळ्यांनाच चांगलं असते हिमोग्लोबिनसाठी.
मोठ्यांना लहान असू नाही मोठा असू दे, हिमोग्लोबिन वाढायचा असला तर आपल्याला गुळ पण खायला पाहिजे आणि शेंगदाणा पण खायला पाहिजे.
हा तर बघूया आता.
बाहेरचं जे आपण बेकरीतलं खातोय ना, बेकरीतलं एका झटक्यात पाचशे रुपये जाते आणि ते एका दिवसात संपतंय.
हा पौष्टिक. हा
आणि हे आपण पाचशे रुपये आणलं तर दोन माणसं असले तरी पंधरा दिवसच जाईल.
हम्म
एक किलो शेंगदाणा आणि एक किलो गुळ.
आता बघा शेंगदाण्यामध्ये गूळ आहे आणि गुळात
गुळात गुळात गुळ पातळ केला मग त्यात शेंगदाण्याचं कूट टाकतोय.
हा आणि बेकरीतलं सांगतो तुम्हाला गाईज काय असते.
हा,
बेकरीच्या ह्याच्यामध्ये साखर असते आणि ती साखर कशा कसली साखर असते ती पण सांगतो तुम्हाला.
शरीरातली साखर वाढवायची साखर.
हा ते पण प्लस त्यांनी जे बाकीचे स्वीट बनवलेले असतात जसं की जलेबी, त्याचा राहिलेला पाक असतोय ते ते वापरतात.
हा हा,
म्हणजे हा त्याच हा त्याचा सारखा सारखा वापर झालेली साखर असते आणि ती राहिलेली साखरमध्ये मग बाकीचे स्वीट बनवलेले असतात.
ते वापरून आपल्याला म्हणजे पदार्थ देतात. हा हा,
त्यापेक्षा हे असं घरी गुळाचे लाडू बनवलेले चांगले. आणि गुळ कधी पण हा गुळ कधी पण चांगला शरीराला.
शेंगदाणा आणि गुळ. हा हा
एक किलो शेंगदाणे आणि गुळ किती आहे?
हा, गुळ अर्धा किलो,
अर्धा किलो गुळ, फक्त दोन इन्ग्रेडियंट.
त्यातला त्यातला थोडासाच कमी आहे, नाहीतर अर्धा किलो आहे.
हम्म अच्छा, म्हणजे गुळ अर्धाला थोडा कमी.
हा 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 हा, काढा तू वर कर, वर कर.
अशी रेसिपी आहे मम्मीची. आणि ह्याच्यामध्ये काय वेगळं असं टाकायला लागत नाही.
वेगळं काहीच लागत नाही ह्याला. शेंगदाणा गुळ झालं म्हणजे झालं. तिथे ठेवून काढ, इथे इथे ठेव, इथे ठेव.
हम्म तुम्ही पण तुमच्या घरातल्या लहान मुलांना, मोठ्यांना, म्हातार माणसांना पण देऊ शकता.
हा, म्हणजे घरातला प्रत्येक सदस्य खाऊ शकतो आणि सगळ्याला जरुरी असते.
खाऊ शकतोय. हा हम्म.
आणि बेकरीतला आपण खातोय, ढीगभर पैसा खर्चतोय आपण. मला वाटतंय महिन्याचा जे जास्त बेकरीचं सामान खात्यात त्यांचं दहा पंधरा हजार तर सहज जात असणार आहे.
हम्म. आणि जास्त इन्व्हेस्टमेंट पण नाही आहे. दीडशे रुपये मध्ये सामान सगळं येते, शेंगदाणा आणि गूळ आणि गॅस,
हा, इन्व्हेस्टमेंट कमी पण शरीराचा फायदा जादा, या बेकरीचा खर्च पण जादा आणि शरीराला आणि शरीराच्या बिमाऱ्या पण वाढवून घ्यायच्या.
आणि दवाखान्याचा खर्च पण जास्त. तेच की दवाखान्याचा खर्च पण जास्त.
मग ते आहेच ते, ते आहेच की दुखणं.
तर आता बघा आपण काय करतोय, काय बेकरीचं सामान घ्यायला गेलो की दोनशे रुपये सामान तर सहज आणतोय, त्याच्यापेक्षा कमी बजेट आहे.
आपण आळशी व्हायला लागलो, आळशी. हा
तुम्ही पण नक्की करा. चला
हम्म होते का बघ दोन्ही हात वळव ना.
तर बघा गाईज, इकडं लाडू बांधायचं काम पण चालू झालेलं आहे. विषय हार्ड
हा होतंय ना?
बघा.
थांब, ह्या साईडला ठेवत जाईल, ह्या साईडला ठेवत जाईल.
बंबोरे
एक
हे काय बनवते विहान?
मस्ती पे डोले लाडू बंबोरे शेंगदाण्याचं.
हे विहान आई काय बनवते? कशाचं आहे? कोणाकोणाला आवडते लाडू?
तर ग बघा गाईज, हे बघा लाडू एक डब्बा भरला, एक किलो शेंगदाणा आणि अर्धा किलो गूळ, एक डब्बा भरला हे. आणि एवढे कटोरात झालेत बघा. आणि थोडी काय झालं सांगते तुम्हाला, हे थोडं राहिलं होतं शेंगदाण्याचं कूट, तर ते गूळ गार झाला का नाही, कडक व्हायला लागला होता. तर थोडंसं गरम पाणी टाकून करायला गेलं तर हे बघा असं असं झालं जरा. तर असू दे म्हणलं, हे लगेच खाऊन संपवून टाकायचं. हे बघा, चुकलं तर चालतंय, चुकलं ना तर अनुभव येतो आपल्याला. तर म्हणलं थोडंसं राहिलेलं पावडर होती ती कडक झाली आणि ती लवकर लड्डू वळत नाही नव्हती. तर मग थोडंसं एवढंसंच पाणी मी गरम केलं आणि त्या पाहिज्यात टाकलं. माझं काय चुकलं, थोडंसं पाणी लागेल तसं लागेल तसं त्या पावडरमध्ये टाकायला पाहिजे होतं, पण ती चुकल्यामुळं जरासं पाणी जादा झालं. हे बघा, तर असं वाटायला लागलं नाचणीचं लाडू केल्यात. तर या लाडू खायला.
ये हा घ्या घ्या घ्या, मोठा घेऊ दे घेऊ दे.
घेऊन दे म्हणते आता चहा कसला आहे खा, छान आहे.
हा बघा आता गाईज, गाईज बघा पप्पांना दिलं, विहान आला बघा लगेच.
चला चल मला तिकडं आपण जाऊया खाऊ.
छान झाले का पप्पा?
कळेल झालं का?
आता काय करायला लागले मम्मी, सगळ्यांना एक एक टेस्टला द्यायला लागले बघा. आता इकडं अजय आला, सगळ्यांना टेस्टला द्यायला लागले मम्मी.
हे तुम्हाला दाखव सांगितलंच मी, मी खोटं बोलत नसते. मला कसं माहिती आहे का, नाही आलं चुकलं तर मी चुकलं म्हणून सांगते.
हा
तर हे बघा, नाचणीचं लाडू केल्यासारखं दिसायला लागलं बरं, फक्त ती वाळलाय, ते हे वल्ल झालंय का.
हा टेस्टी एक नंबर झालं, वल्ल झाले. हा
तर ही पावडर गुळाची वाळली होती जर, आणि गरम करायला गेलो असतो ना आपण गुळ आणि शेंगदाण्याचं कूट, तर जळला
आणि पातळ झाला.
हा जळला असता.
असता जळला असता भाजताना. त्यामुळे थोडंसं गरम कर पाणी करून टाकल्यामुळं चालेल बघा.
बाकीचे लाडू जरा घट्ट झाल्यात चांगले, हे जरा जास्त.
हम्म.